नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शैक्षणिक व्यासपीठाचा विजय केला पाहिजे आपण. त्यामुळे मला वाटते एक घोषणा झालीच पाहिजे, कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचा, कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचा. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करणं गरजेचं होतं. सगळ्यांनी या ठिकाणी हीच भूमिका मांडली. काही राज्यांनी त्या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे, परंतु महाराष्ट्र शासनाच्या वतीने ही याचिका दाखल झाली नाही. आणि या संदर्भात चार ऑक्टोबरला मोर्चा राज्यभर आयोजित केला होता, परंतु एक ऑक्टोबरला त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी मीटिंग घेऊन सांगितलं की आम्ही सोळा ऑक्टोबर पर्यंत हा पुनर्विचार याचिका दाखल करतोय आणि त्यामुळं मोर्चा तुम्ही स्थगित करा. त्याप्रमाणे त्यांना सन्मान देऊन आपण हा मोर्चा स्थगित केला, परंतु आमच्या शिक्षकांचा सन्मान ठेवण्याची भूमिका शासन करत नसल्यामुळेच खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्याला हा मोर्चा आज आयोजित करावा लागलेला आहे. आणि यामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं तर या महिलांची प्रचंड संख्या या मोर्चामध्ये आज दिसून येते आहे. शासन एका बाजूला सांगते आमची लाडकी बहीण आहे, बहिणीचा आम्ही लाड करतोय, मग या बहिणी नाहीत का शासनाच्या? हा सुद्धा तुम्हाला आम्ही विचार करण्याची बाब आहे. त्यामुळे या ठिकाणी ही पुनर्विचार याचिका दाखल केली पाहिजे, अन्यथा या आमच्या मराठी शाळा ज्या आहेत या वाचणार नाहीत, या मराठी शाळा बंद पडतील आणि बऱ्याच लोकांच्या नोकरीवरती गदा येतील. आणि यासाठी खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकजुटीनं, म्हणजे आज प्रचंड एकटीनं म्हणजे एकजुटीनं तुम्ही सगळेजण या ठिकाणी जमला, तुम्हाला धन्यवाद देतो की एका शॉर्ट नोटीसवर एवढ्या संख्येने या ठिकाणी जमलाय. आपण हा या गर्दीचा रिपोर्ट त्या ठिकाणी पोलीस वरती शासनाला नक्कीच देणार आहे, त्यात आपण कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळे चोवीस तारखेला जर चोवीस तारखेपर्यंत शासनानं जर ही पुनर्विचार याचिका दाखल नाही केली तर त्या ठिकाणी चोवीस तारखेला शाळा बंद आंदोलन करायचं आहे. त्यामध्ये महाराष्ट्रभर सगळ्या शाळा बंद राहतील. कुठल्याही संघटनेनं हेवे दावे न बाळगता या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि शासनाला नमवायचं आहे की हे आमची पुनर्विचार याचिका दाखल झालीच पाहिजे, आमच्या शिक्षकांना न्याय मिळालाच पाहिजे. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.